प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या स्मरणात सोलापूर शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापुरात प्रथमच मोहम्मद या नात कमिटी विजापूर व रिदान ज्वेलर्स यांच्या वतीनं एक ऐतिहासिक इस्लाम क्विजचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सोलापुरातील विद्यार्थ्यांनी व पालकांनी भरभरून प्रतिसाद दिला. रिदान ज्वेलर्स व मोहम्मद या नात कमिटी विजापूर यांच्या वतीनं 30 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सोशल कॉलेज येथील मैदानावर इस्लामिक क्विज कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले होते. या प्रश्नमंजुषा कार्यक्रमात सोलापुरातील एकूण 30 उर्दू प्राथमिक शाळेने सहभाग घेतला. तसेच प्रत्येक शाळेतून दोन विद्यार्थी असे एकूण 60 विद्यार्थ्यांनी या क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतला होता. तर या क्विज कॉम्पिटिशनमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला खाजा बंदे नवाज उर्दू हायस्कूल सोलापूर यांना मिळाला. या क्विज कॉम्पिटिशनमध्ये सामील झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येकी 10 ग्राम चांदी व ट्रॉफी व इतर विशेष बक्षिसे देण्यात आली. यावेळी विजेता विद्यार्थ्यांचे सत्कार देखील करण्यात आले.